इतने दिवस बीत गए, आपका कोई समाचार नहीं आया।
तुम्हारे दुख भरे दिन बीत गए यशो, आ गया जेतवन से समाचार। जब सबकी मति जाए मारी, तो कौन करे रखवारी।
देव, जो समाचार है वो बताओ, अपनी व्याख्या ना सुनाओ।
संदेश आया है जेतवन से कि महादेवी प्रजापति को बुद्ध ने दीक्षा दे दी। <laughs> अब संघ में स्त्रियों को भी प्रवेश दिया जाएगा।
मुझे माँ के विश्वास पर अटल विश्वास था और इनके निर्णय पर मैं जीवन भर अडिग रही।
तो उससे पाया क्या?
तुम नहीं समझोगे। अब मेरे मार्ग में कोई भी बाधा नहीं है। मैं भी भिक्षुणी बन सकूंगी।
तुम्हारी वर्षों की तपस्या सफल हुई यशो।
अब तो बस माँ के बुलाने की प्रतीक्षा है। मुझे इनका सानिध्य मिलेगा, राहुल और नंद का साथ भी होगा। मैं भी आध्यात्मिक मार्ग पर चल सकूंगी।
वाह वाह देवी वाह, सब भिक्षुणियों के साथ में तुम भी एक भीख का कटोरा लेके वहां घूमना। अरे कभी सोचा है यशो, ये ऐश्वर्य, ये सुख, ये स्मृति, ये त्याग के तुम्हें मिलेगा क्या?
इनके दर्शन।
बहुत बड़ी भूल कर रहे हो यशो तुम। चेत जाओ समय रहते। तुम्हें क्या लगता है कि यदि तुम संघ में शामिल हो जाओगी तो तुम बुद्ध को पा सकोगी?
जो खोना था वो तो खो ही चुकी हूँ और अब कुछ पाने की हृदय में कोई कामना ही नहीं है।
तो सुन लो ध्यान से, बुद्ध वहां केवल एक गुरु है, न किसी का पुत्र, न किसी का पिता और न किसी का पति। सोच लो यशो, वहां ना तो कोई विशिष्ट स्थान होगा और ना ही सम्मान। उठाओ अपनी आंखें और देखो यशो, क्या नहीं है तुम्हारे पास यहां, क्या है जो तुम पा सकती हो। ये राज घराने की देख रेख, ये वैभव, ये ऐशो आराम, सब ठुकरा के एक भिक्षुणी बन के जीना बहुत कठिन होगा यशो।
बुद्ध ने कहा है कि प्रत्येक व्यक्ति अपने स्वास्थ्य और रोग का स्वयं रचयिता होता है, और जिसका प्रमाण आप दे रहे हैं कि कितना रुग्ण है आपका अंतर। और रही बात मेरी, तो एक बात सुन लीजिए, जिसे आप सुख समझते हैं और दुर्भाग्यवश जिसे आपने सदैव धन से तौला, जीवन के परम सत्य को समझने के लिए केवल हृदय के द्वार की आवश्यकता है।
तुम्हारे बुद्ध का हृदय सूख चुका है,
इतना भर गया है कि उनके प्रेम की नदी चारों ओर सभी के लिए बह रही है। मेरा और उनका क्या नाता है ये तुम नहीं समझोगे, पर फिर भी अंतिम बार आपको समझाने की चेष्टा करती हूँ। मेरा और उनका नाता हृदय का है और केवल इस जन्म का नहीं, अपितु कई जन्मों का है। इसीलिए शुरू से ही हम दोनों एक दूसरे को समझ सके। यदि मैं भिक्षुणी नहीं भी बनती तो भी मुझे केवल इस बात का आश्वासन था कि वो यहीं कहीं इसी पृथ्वी पर हैं। और अब जब मैं उनके साथ रहे, भले वो मेरे साथ ना हो, पर मैं उनके आध्यात्मिक मार्ग पर चलूंगी और उन्हें अपना परम गुरु बना सकूंगी। हमारा विवाह साधारण नहीं है ज्येष्ठ। मेरा और इनका विवाह अलौकिक है, जिसे दुनिया की कोई भी दूरी नहीं मिटा पाई।
इसके केश पकड़कर इसे अपने चरणों की दासी न बनाया तो मैं भी।
हाथ लगाने की चेष्टा भी की तो हाथ काट दूंगी। और ये आंख उठा दोबारा यशो को देखा भी ना, आंखें नोच लूंगी मैं।
हट जा मेरे रास्ते से पागल औरत, हट!
यदि यही थप्पड़ मैंने तुझे बचपन में मार दिया होता तो आज मुझे ये दुर्दिन ना देखना पड़ता। मेरी एक बात तू कान खोल के सुन लेते, यशोधरा वही जाएगी जहां उसका स्वामी है। और यदि तूने कोई भी अनिष्ट चेष्टा की तो रास्ते में मुझे खड़ा पाएगा। यशो मेरी पुत्री है, समझा तू? ढाल बनके मैं खड़ी रहूंगी उसके रास्ते में। जा यहां से, जा।
हा व्हिडिओ पाहून तुम्हाला निश्चितच वाटलं असेल की हा काय प्रकार घडला. आज मंगला त्याची काकू आणि देवदत्त याच्यामधलं जे संभाषण झालेलं आहे त्याच्यावरनं मंगला काकी जे म्हणणारे सिद्धार्थ गौतम ते पूर्णपणे बदललेली दिसली आणि आईच्या रूपात ती ज्या पद्धतीने देवदासला ती दाटते, थांबवते, हे अत्यंत वेगळं रूप आज पाहायला मिळालेलं आहे व्हिडिओतनं. निश्चितच याच्यावरनं लक्षात येते की ज्यावेळेस माणूस बदलतो, विचाराने बदलतो, आचरणाने बदलतो आणि स्वतःवरती विचार करायला लागतो, त्यावेळेस असं कळते की त्याच्यामध्ये आंतरिक बदल व्हायला सुरुवात होते. आणि आज त्याची सिद्धार्थ गौतमाची ही सर्वात पहिल्यांदा जीत झाल्याचं आपण पाहतो आहे. आज आपण बघूया देशातील घडामोडी. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की बीजेपीने ज्या पद्धतीने फासे राहुल गांधीवरती टाकलेले आहेत ते त्यांच्याच अंगलट आलेले. लाल किल्ल्यावरती 15 ऑगस्ट रोजी जे भाषण झालेत त्याच्यामध्ये राहुल गांधीची बसण्याची व्यवस्था एकदम शेवटी केलेली होती, 5व्या 6व्या रोमध्ये. आणि संपूर्ण आतापर्यंत 15 ऑगस्ट होऊनही सातत्यानं त्याच्यावरती व्हिडिओ जात आहेत आणि हा द्वेष आहे बीजेपीचा, जो द्वेष, RSSचा जो द्वेष आहे, ते सर्व लोकं बघतायत की हे लोकं किती टॉक्झिक आहेत. आणि त्याच्यामुळे राहुल गांधीचं मात्र सातत्यानं त्याच्यावरती व्हिडिओ येत आहेत, त्याच्यामध्ये डिफेन्स मिनिस्ट्री वेगवेगळे एक्सप्लेनेशन देत आहे. हे सर्व कशासाठी करायचं ना, ज्या कॉन्स्टिट्युशनल ज्या प्रोव्हिजन्स आहेत, ज्यावेळेस त्याच्या चोऱ्या करता, त्याला वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हाईड करण्याचा प्रयत्न करता, त्याचे परिणाम निश्चितच वाईट होतात. आणि आज बीजेपीची जी आहे ती डाऊनफॉलची अजून दिशा वाढलेली आहे मला असं वाटते. त्याचबरोबर 2-3 ठिकाणी सर्व स्टेटमध्ये राज्यपालांना जे ॲक्टिवेट केलं, आतापर्यंत ED तिथे ॲक्टिवेट होती, आता राज्यपाल फार मोठ्या प्रमाणात ॲक्टिवेट झाले आहेत. कर्नाटकामध्ये प्रायव्हेट पर्सन्सनी काही चीफ मिनिस्टरच्या अगेन्स्टमध्ये काही कंप्लेंट केल्या आणि गव्हर्नरनी ते मात्र त्यांना ॲक्शन घेण्यासाठी त्याला हे केलेलं आहे, म्हणजे FIR होईल, मग ते पुन्हा हायकोर्टात गेले. म्हणजे प्रायव्हेट पर्सननी प्रत्येकाने जर तशाच कंप्लेंटा करायला लागल्या आणि गव्हर्नरनी सर्व ठिकाणी अलाव करायला लागले, तर या देशातली डेमोक्रेसी ही नष्ट झाल्यासारखी होईल. म्हणजे गव्हर्नरच्या हातातच तो चीफ मिनिस्टर राहील, जेव्हा की चीफ मिनिस्टर हा सर्व सुपर हे असतो, त्याला पॉवर असतात. अशा पद्धतीच्या अनेक घटना घडल्याचं आता तुम्ही पाहिलेलं असेल. आज DAINIK BAHUJAN SAURABH आज आपण बघूया 18 रविवार. आज प्रामुख्यानं ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत त्याच्याकडे आपण लक्ष देऊया. बिहारमध्ये आणखी एक पूल कोसळला. सातत्यानं ज्या पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंट आणि बांधकाम विभागाने जेवढे पुलं बांधलेले आहेत त्याचं जे काही आता प्रत्यक्षात दिसत आहेत त्याच्यात आता अनेक पुलापैकी एक आता बिहारमधला पूल आला आहे. पण त्याच्या शेजारी पंतप्रधान मोदींच्या धोरणात विसंगती शरद पवार यांनी बोललेत. नागपूरची बातमी आहे, नागपूरला शरद पवार होते आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की किती विसंगती, किती किती खोटं बोलायचं, बोलणं एक वेगळं एक. त्याच्या शेजारी विनेश फोगट मायदेशी परतल्या, तिथेही अशा मोठ्या प्रमाणात व्हिडिओ आलेले आहेत की तिला जाणूनबुजून व्हिसा आणि या सर्व गोष्टीसाठी अडवून ठेवलं, नाही तर मग पुन्हा ती इथे 15 ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावर आली असती आणि तीच सर्वात मोठी फोकस झाली असती. याच्यासाठी सरकारने मोठं कारस्थान केल्याचे काही व्हिडिओजही समोर आलेले आहेत. आज त्याच्याच खाली कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या अडचणीत, नवीन घोटाळा प्रकरण मी तुम्हाला आता आधीच बोललेलो आहे. हवालदाराच्या लेखणीमुळे 1100हून अधिक गुन्हेगार गजाआड झालेली आहे. दिल्लीची बातमी आहे. झारखंडमध्ये सत्ता बदलाचे वारे, तिथे आता जे सोरेन जे होते, हेमंत सोरेन, हे आता पुन्हा त्याच्यावरती सत्ता घेतील की काय अशा पद्धतीचे वारे आलेले आहेत. पीडितेवर सामूहिक बलात्कार, पोलिसांकडून नातेवाईकांवर दबाव होत आहे. कोलकात्याची बाब तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. एक जी तिथली जी घटना आहे, महाविद्यालयाची घटना, तिथे एक डॉक्टर मुलीवरती हे झालं आहे, रेप झाला आणि नंतर मर्डर झाला आणि त्याच्यासाठी पूर्ण भारतभर त्याचे निदर्शनं झाल्याचं तुम्हाला माहिती आहे. आज त्याच्याच खाली आपण बघूया, महाविकास आघाडीने निवडणूक प्रचाराचे रणशिंग फुंगले, महाराष्ट्राची बातमी आहे. महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष एकत्र येऊन त्याच जोमाने पुन्हा सरकारच्या विरोधामध्ये लागलेले आहेत आणि निश्चितच त्याच्यामुळे महाराष्ट्रामधलं ज्यावेळेस इलेक्शन आता थोडं पोस्टपोन झाल्याचं तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे, दिवाळीच्या नंतर घेण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशाच्या यशानंतर समाजवादी पक्षाने महाराष्ट्रावर नजर, ऑलरेडी याच्यापूर्वी 2-3 तिथे आमदार होते, एक खासदारही होता. अशा वेळेस ते पुन्हा त्यांचं मागणं वाजवी आहे की त्यांनाही मुंबईसारख्या महाराष्ट्रात कुठे ना कुठे त्यांना जागा पाहिजे आहे, त्याच्यामुळं बहुधा ती पण एक बातमी आहे. आमदार संजय गायकवाड यांनी तलवारीने कापला केक, बुलढाण्याची बातमी आहे. शिवसेना गट एकनाथ शिंदेंचा, त्यांनी अशा पद्धतीचे घटना तेच करू शकतात, कारण जे कल्चर लोक आहेत ते असं काही करणार नाही. आज पुन्हा त्याच्यावर खाली 24 वर्षात 3 लाख विवाह झाल्याचे उघडकीस, जागतिक महासत्ता असलेल्या अमेरिकेच्या बालविवाहाची प्रथा, वॉशिंग्टनची बातमी आहे. म्हणजे एवढं जरी असलं तरी तिथेही बालविवाहाचा प्रथा अजूनही तिथे सुरू आहे. प्रथा म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 10वीच्या नंतर हे होता आणि 18पेक्षा कमी असता, अशा वेळेस तिथे अनएम्प्लॉयमेंट बेनिफिट मिळाल्यामुळे अनेक मुलं मुली लग्न करण्याचा प्रकार होत असतो. जन्मदिवसाच्या सस्नेह सदिच्छा गौरव आळणे अशोक खोब्रागडे यांचा जन्मदिवस आणि तसंच हार्दिक मंगल कामना अनाया शैलेय बोंदाडे, स्वाती शैलेय बोंदाडे यांच्या जन्मदिनानिमित्त शुभ शुभ खूप खूप शुभेच्छा. आज पान 4वरती बघूया. 50% मर्यादा हटविण्याला मागणीसाठी आज संमेलन. आज Indira Sawhney versus Union of India 95ची केस आहे. आता 95 20 वर्षाच्या नंतर आता लोकांना जाग येते की 50%ची ही जी आहे ती अडचणीची आहे. ते तर पहिल्याच दिवसापासून पार्लिमेंटमध्ये करायला पाहिजे होतं, पण तसं काय झालेलं नाही, कारण SC STचा तो इश्यू नव्हता. SC STला ते जनरलमध्ये ते कॉम्पीट करू शकत होते as per the Indira Sawhney versus Union of इंडियाच्या अंतर्गत, त्याच्यामुळे त्यांना लाभ मिळाला. परंतु OBCनी आणि या लोकांनी ती मर्यादा वाढवण्याची गरज होती, परंतु ते मात्र केलं नाही. आज त्याच्या शेजारी कामठीच्या विकासासाठी आमरण उपोषण, कामठीची बातमी आहे. अमृतराव कोकणे यांचा स्मृतिदिवस, स्मृतिदिनी अभिवादन, नागपूरची बातमी. विविध संघटनांनी 78वा स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा केलेला आहे. <coughs> त्यात महत्त्वाच्या महावितरण, नागपूर सुधार प्रन्यास, सुगत बौद्ध विहार, गरोबा चौक, धम्मयाचिका बहुउद्देशीय संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशनमध्ये झेंडावंदन, नागार्जुना अभियांत्रिकी महाविद्यालय, राष्ट्रवादी काँग्रेस गोंदिया, आदिम संशोधक, बिकन स्काउट, पाईप ग्रुप इत्यादींनी आज त्यांना अभिनंदन केलेले आहे. ती संख्या मोठी असल्यामुळे आम्ही बहुजन सौरभ पाळीपाळीने त्यांना देत असतो, टाकत असतो बातम्या. जागेच्या अभावी आंबेडकरी कर्मचाऱ्यांना राखीव मतदारसंघात उमेदवारी द्या, राजकीय पुनर्वसन करा, बागडे यांचं आवाहन, नागपूरमधली ती बातमी आहे. चला आज पान 2 वरती बघूया. आज संडे असल्यामुळे आजचा अग्रलेख नसतो. त्या ठिकाणी आमचे मित्र अशोक सरस्वती यांचा एक बोलका लेख. आज त्याच्यात आमचं टायटल आहे पेपरचं, मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा, ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल सांगता येत नाही. अत्यंत खरं आहे. म्हणजे त्याच्यामुळं तुम्ही कुठेतरी आपल्या याच्यात वर्तुळ करून ठेवू नका. प्रत्येक वेळेस कोणताही कोणताही कोणत्याही माणसाचा विचार हा तुम्हाला उपयोगी ठरू शकतो. आज वर्गीकरणाचे वर्गीकरण करून नोकऱ्या मिळत नाही. नोकऱ्या हा वेगळा विषय आहे, वर्गीकरण हा वेगळा विषय आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी तो लेख लिहिलेला आहे, तो निश्चितच तुम्हाला वाचनीय आहे. परंतु नोकरी हा वेगळा विषय आहे आणि ज्या कास्ट राहून गेलेल्या होत्या त्याच्याकरता आज सुप्रीम कोर्टाने काही डायरेक्शन्स दिलेले आहेत. डायरेक्शन म्हणण्यापेक्षा आपल्या सुझाव केलेले आहेत की त्यांनी जातीचं जे वर्गीकरण आहे ते कुठल्या ना कुठल्या जाती अदृश्य व्हायला नको किंवा संपुष्टात व्हायला नको, त्याच्यासाठी आज गरज आहे. त्याच्या शेजारी बघूया अमृतकालीन आव्हाने. आज आमचे सुरेंद्र बुराडे यांचा हा लेख आहे. त्यांनी अनेक आता जे आम्हाला स्वातंत्र्य मिळालं 78व्या वर्षीपर्यंत आम्ही काय केलं आणि आम्हाला काय करायला पाहिजे होता आणि याच्यावरती एक चांगलासा अभ्यासपूर्वक लेख. शिंदे साहित्य दिलखुश व्यक्तिमत्व दिनकर शिंदे यांचा मृत्यू आता झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती एक लेख राष्ट्रपाल सावंत यांचा वाचनीय आहे. स्वातंत्र्यपूर्व हे स्वातंत्र्याबरोबर मराठी साहित्याचे उत्खनन करणारी समीक्षा ग्रंथ सोयरे सांगाती हा एक माया वासनिक गेडाम हिचा हा लेख आहे. स्वातंत्र्यापूर्वीपासून तर मराठीचं जे महत्त्व आणि त्याच्यावरती आढावा घेणारा हा लेख.
3 शून्याचे जनक डॉक्टर मोहम्मद युनुस याच्यावरती विलास गजबे यांचा हा लेख. आत्ताच बांगलादेश इथे ज्या पद्धतीने सत्तापलट झाली आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीने विराजमान झाले पंतप्रधान, त्याच्यावर आधारित हा लेख आहे. जगण्याचे संदर्भ शोधणारा कविता संग्रह डोळस व्हायचं याच्या अंतर्गत उपेंद्र रोहनकर यांनी स्वतःच दिलेले आहे. त्यांचे जे जे काही हे होत्या कल्पना त्याच्यावरती आधारित हा लेख आणि म्हणजे कविताचा संग्रह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्य समाजवाद आर्थिक चिंतन असलेला ग्रंथ याच्यावरती दिनेश कोटांगळे यांची चांगला एक लेख आहे, तो निश्चितच सर्व लोकांना उपयोगी पडणार आहे. आजचा संडे असल्यामुळे काव्यफुले, त्याच्यात प्रामुख्यानं कविता ज्या आहेत स्वप्न, प्रतिभा सहारे, आंबेडकरी वंदना, डॉक्टर श्रीकांत अल्लवटी, बलिदान, सुभाष मानवडकर, काका आमुचे, चंद्रकांत सावळकर, अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच थोडासा सिक्वेन्स बदललेला तुम्हाला दिसेल. सर्वात पूर्वी आम्ही बौद्धकालीन एक कुठला तरी एक चांगला एपिसोड तुम्हाला दाखवतो, त्याच्यानंतर आम्ही बोलतो आणि थोडंसं ऑल्टरेशन केलेलं आहे. अजून त्याच्यात ऑल्टरेशनची आमची शक्यता आहे. अशा रीतीने आम्ही बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला निश्चितच विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि हा पेपर मोफत असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी वाचावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. भेटूया उद्या. जय भीम.